नमस्कार नमो शेतकऱ्यांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांची आतुरतेची वाट संपलीच आहे. बघा आता नमो शेतकरी योजनातनी आता सगळ्या पात्र यादी जाहीर झाली आहे. बघा आता शेतकऱ्यांना पूर्णपणे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता लाभार्थ्यांनो शेतकऱ्यांची आता तारीखही जाहीर करण्यात आली. बघा आता अखेर शेतकऱ्यांचं विलंब संपला. बघा आता त्यांना वाट पाहायची गरज नाही. बघा आता शासनाने त्यांची किती तारखेला पैसे पडणार आहात आणि त्यांना किती हप्ता मिळणार तेही सांगितले आता. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा आता महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आता हे महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आली आहे. बघा आता गेल्या काही अनेक दिवसापूर्वी प्रतीक्षा केली आहे नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्त्याची. बघा बऱ्याच लाभार्थ्यांनी हिरवा कंदीचा दाखवला आहे. बघा आज शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. बघा आता 6व्या हप्त्यासोबत यापूर्वी आता प्रतिबंध वितरण करण्यात येत आहे. बघा तुम्हाला 1642.98 कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आली आहे. आता बघा या निर्णयामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बघा आता शेतकऱ्यांची प्रतीक्षेला अंत संपला. बघा आता PM किसान योजनेचा हप्त्यासोबत नमो किसान योजनेचाही पैसा मिळण्याची सुरुवात होत आहे. बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी म्हणजेच की बघा सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही टायमाला तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला आता कोणत्या शासन निर्णयामुळे तुम्हाला शेतकरी आता तुम्हाला पैसे पडणार आहात. तर बघा आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत आता पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकांना आता बघा 6000 रुपये जसे 2000 रुपये प्रति हप्ता मिळणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता योजना अंतर्गत महाराष्ट्राने आता तुम्हाला बघा वर्षाला 6000 आणि बघा आता तुम्हाला दर महिना 2000 रुपये असे त्यांनी योजनेचा लाभ घेण्याचे शेतकऱ्यांना पात्र करण्यात येत आहे. बघा आता या योजनेतील लाभार्थ्यांना आता हे पैसे किती तारखेला मिळणार. बघा 6व्या हप्त्याचे वैशिष्ट्य म्हणजे की बघा डिसेंबर 2024 ते मार्च 2025 आणि यापूर्वी हप्त्याची प्रतिबंध दाखल आहे. काही बऱ्याच लाभार्थ्याचे 2024 ते 25 पर्यंत त्यांचे पैसे पडले नाहीत. तर बघा आता संपूर्ण त्यांचे अखेरमध्ये सगळ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला किती तारखेला पैसे मिळणार आहे. तर बघा लाभार्थ्यांनो एका शासन निर्णयाने काय सांगितले बघा 31 मार्च पूर्वी तुम्हाला सगळे पैसे मिळून जातील. तर बघा आज कोणती तारीख आहे, आज 28 तारीख. तर तुम्हाला 31 मार्च पूर्वी बघा तुम्हाला आज 29 तारीख किंवा 28 तारीख या दोन्ही तारखेमध्ये तुम्हाला पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा काही कालच्या तारखेला शेतकऱ्यांचे पडले आहेत. तर बघा तुम्हाला आज कोणत्याही क्षणी पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा 31 मार्च पूर्वी तुम्हाला सगळे हप्ते मिळण्यास सुरुवात होत आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.